नगराध्यक्ष पदाच्या आपल्या उमेदवार डॉक्टर श्वेता मकरंद पाटील पिंपळे, मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, उमेदवार आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचा वचननामा या ठिकाणी आपण प्रकाशित केला आहे. खरं तर आपल्या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी आपण असं म्हणायचो की भारत हा गावांमध्ये राहतो, तो ग्रामीण भागात राहतो, आणि ते सत्यही होतं. भारताची ऐंशी टक्के लोकसंख्या गावात राहायची आणि वीस टक्के लोकसंख्या ही शहरात राहायची. परंतु कालांतराने लोक शहराकडे यायला लागले. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधींकरता मोठ्या प्रमाणात स्थलांतरण झालं आणि आज परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेपैकी जवळजवळ निम्मी पन्नास टक्के सहा कोटी लोकसंख्या ही शहरांमध्ये राहते. म्हणजे महाराष्ट्राचा विचार केला तर जेवढा maharashtra गावांमध्ये राहतो तेवढाच maharashtra शहरांमध्ये राहताना आपल्याला दिसतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता ज्यावेळी लोक शहराकडे येत होते त्यावेळी सरकारची मात्र मानसिकता अशी होती की शहरीकरण हा अभिशाप आहे, शहरीकरण ही समस्या आहे आणि त्यामुळे शहरीकरण या ठिकाणी नियोजित करण्याकरता त्या त्या वेळच्या सरकारनं योग्य ती पावले कधीच उचलली नाहीत. शहरीकरणाला आपण शिवाशाप देत राहिलो, शहरीकरण आपल्याला थांबवता आलं नाही, शहरीकरण होत राहिलं, शहरं तयार होत राहिली, लोक येत राहिले, पण त्याचं कुठलंही नियोजन झालं नाही. परिणाम असा झाला की लोक आले तर राहायला घरं नव्हती, जिथे जागा मिळेल तिथे झोपड्या तयार केल्या, मिळेल तशा अवस्थेमध्ये लोक राहायला लागली, कुठल्याही व्यवस्था नाही, पिण्याचं पाणी नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, कचऱ्याचा निचरा नाही. म्हणजे अशी अवस्था आपल्याला पाहायला मिळाली की एकीकडे आपली गावं ओस पडायला लागली आणि आपली शहरं बकाल झाली, आपण त्याचं नियोजन करू शकलो नाही आणि परिणामतः शहरामध्ये मोठ्या समस्या देखील आपल्याला पाहायला मिळायला लागल्या. या देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं की शहरीकरणाला अभिशाप मानू नका, शहरीकरण ही समस्या असं समजून केवळ सोडून देऊ नका. शहरीकरण जसं आव्हान आहे तसं शहरीकरण एक संधी देखील आहे. देशाच्या पासष्ट टक्के जीडीपी, वस्तू आणि सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते आणि त्यामुळे शहरीकरणाला संधी समजून आमची शहरं ही जर नियोजनबद्ध आपण केली तर निश्चितपणे आमची शहरं चांगली होऊ शकतील आणि शहरांना उत्तम अशा प्रकारच्या व्यवस्था देखील मिळू शकतील. आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या सरकारनं शहरांकरता योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना असेल, अटल अमृत शहरांची योजना असेल, चौदाव्या वित्त आयोगाची योजना असेल, मोठ्या प्रमाणात शहरांना निधी देण्याची सुरुवात ही दोन हजार चौदा सालापासून झाली. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर नगर विकास खात्याच्या माध्यमातून आपण कुठेतरी तीन चार हजार कोटी रुपये हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरांना देत होतो. म्हणजे जवळजवळ अडीच तीन लाख कोटी रुपयाच्या बजेटपैकी तीन चार हजार कोटी रुपये केवळ पन्नास टक्के लोकसंख्येवर आपण खर्च करत होतो आणि म्हणून <clears throat> त्यामध्ये देखील आपण भरीव वाढ केली. आज वीस एकवीस हजार कोटी रुपये हे आपण शहरांकरता, तिथल्या व्यवस्था तयार करण्याकरता या ठिकाणी तयार करतो. आज आपण बघितलं तर आमच्या शहरांमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात रोगराई पाहायला मिळते, मच्छर पाहायला मिळतात. याचं कारण काय आहे? ज्या प्रकारचं प्रदूषण आज शहरामध्ये पाहायला मिळत आहे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन शहरांमध्ये होत नाही. हा घनकचरा असेल, हा ज्या प्रकारे आपण शहरामध्ये त्या ठिकाणी डंप करतो, त्या डम्पिंगमुळे तो आमच्या जमिनीमध्ये, आमच्या पाण्याला देखील, भूगर्भातल्या पाण्याला देखील त्या ठिकाणी प्रदूषित करतो. आसपासची शेती खराब होते, आसपासचे स्रोत खराब होतात. कालपर्यंत आपण ज्यांना नद्या म्हणायचो त्याचं रूपांतर नाल्यामध्ये झालेलं आपल्याला दिसतं. आणि हे सगळं जे प्रदूषण आहे, हे प्रदूषण खऱ्या अर्थानं जर कोणी तयार केलं असेल तर ते शहरातल्या सांडपाण्याने, घाण पाण्याने, गटारीच्या पाण्याने, जे आपण आपल्या नदी नाल्यांमध्ये सोडतोय त्याच्यामुळे, कचऱ्यामुळे हे प्रदूषण तयार झालंय. अनेक वेळा आपण उद्योगाला शाप देतो, शिव्या शाप देतो की उद्योगांमुळे प्रदूषण झालंय. हो झालाय, पण एकूण प्रदूषणामध्ये उद्योगाचा वाटा दहा टक्के आहे आणि नव्वद टक्के वाटा हा शहरातल्या घाण पाण्याचा, सांड पाण्याचा आणि कचऱ्याचा वाटा आहे. आणि म्हणून ही शहरं जोपर्यंत आपण चांगली करणार नाही, आज आपण शहरात गेलो तर कुठे डेंग्यू पाहायला मिळतो, कुठे वेगवेगळ्या प्रकारचे रोग पाहायला मिळतात. याचं कारण काय आहे? याचं कारण आहे कचऱ्यावर योग्य प्रकारे त्या ठिकाणी प्रक्रिया होत नाही. आणि म्हणून आपण निर्णय केला आणि या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात घनकचऱ्याचं व्यवस्थापन, सांडपाण्याचं व्यवस्थापन, एस टी पी याकरता मोठ्या प्रमाणात आपण पैसा उपलब्ध करून दिला. आपण सत्तेवर आलो तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये हगणदारी मुक्त एकही शहर नव्हतं. आज महाराष्ट्रातले सगळी शहरं आपण हगणदारी मुक्त केली आहेत आणि त्या माध्यमातून शहरं चांगली करण्याचा प्रयत्न आपण करतोय. शंभर पेक्षा जास्त शहरांमध्ये आता घनकचऱ्याचं व्यवस्थापन सुरू झालं आहे. पन्नास शहरं आता डीपीआरच्या स्टेजवर आहेत आणि पुढील वर्षापर्यंत महाराष्ट्रातलं एकही शहर आम्ही असं ठेवणार नाही की ज्या शहरामध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन या ठिकाणी होणार नाही. मी तर नेहमीच सांगतो की या ठिकाणी जी शहरं आहेत त्या शहरांनी त्याचा जर घनकचऱ्याचा डीपीआर तयार करून पाठवला, संपूर्ण पैसे, एकूण एक पैसा हा maharashtra सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी देतो आणि त्या माध्यमातून मला विश्वास आहे श्वेताताई पालघरमध्ये तुम्ही निवडून येणार आहात आणि आपलं युतीचं सरकार निश्चित येणार आहे. पण पहिलं काम करा, या ठिकाणी घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचा योग्य अशा प्रकारचा त्या ठिकाणी आराखडा तयार करा आणि त्या माध्यमातून राज्य सरकारच्या योजनेचा फायदा घ्या. आज आपलं सरकार या ठिकाणी आहे, सरकार प्रामुख्यानं पुढे येईल आणि आपलं शहर कचरा मुक्त कसं करता येईल, हा कचरा जो कालपर्यंत आपल्याला लायबिलिटी वाटायचा आज तोच कचरा हा लायबिलिटी नाही आहे. आज अनेक शहरांमध्ये, नागपूरसारखं शहर असेल की ज्या ठिकाणी आपण कचऱ्यापासून पेलेटची निर्मिती करतोय, आपण पुण्यामध्ये कचऱ्यापासून विद्युत निर्मिती करतोय, ठाण्यामध्ये आता प्रयोग सुरू झालेले आहेत, वेगवेगळ्या शहरांमध्ये प्रयोग सुरू झालेले आहेत की ज्या प्रयोगातनं कचऱ्यापासून जे आपण कोळशासारखे पेलेट तयार करतो, कुठली मोठी टेक्नॉलॉजी लागत नाही, पण हा जो कोळसा तयार होतो हा पर्यावरण पूरक कोळसा आहे, याच्यामध्ये धूर नाही आहे, याच्यामध्ये राख नाही आहे, याच्यामध्ये प्रदूषण नाही आहे. म्हणजे कालपर्यंत जो कचरा आपल्यावर लायबिलिटी होता आज तो कचरा पॅलेटच्या रूपानं आपल्याला त्या ठिकाणी पैसा देऊ शकतो. आज सांडपाणी असेल, या सांडपाण्यावर प्रक्रिया केली तर हे सांडपाणी उद्योगाला आपल्याला विकता येतं. महाराष्ट्रामध्ये आम्ही निर्णय केला आणि विशेषतः आमचे सुभाष देसाईजी जे उद्योग विभागाचे मंत्री आहेत त्यांचा विभाग आणि माझा विभाग असा आम्ही एकत्रितपणे बसून हा निर्णय केला की नगरपालिकेपासनं पन्नास किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये कुठेही जर एमआयडीसी असेल तर त्या एमआयडीसीने नगरपालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून जे पाणी त्या ठिकाणी निघेल ते पाणी त्यांनी खरेदी करायचं आणि उद्योग त्याच्यावर चालवायचे आणि जे चांगलं पाणी आज उद्योगाला आपण देतोय ते पिढ्याकरता शहरांना उपलब्ध करून द्यायचं आणि त्याकरता सगळा निधी हा आपण उपलब्ध करून देतो आहोत की ज्या माध्यमातून आज परिवर्तन होत आहे. आपल्याला माहिती असेल, पहिला प्रयोग आम्ही नागपूरला केला आणि आज सांडपाण्यापासून नागपूर महानगरपालिकेला ऐंशी कोटी रुपयाचं उत्पन्न मिळतं. हे सांडपाणी सगळं उद्योगाला आणि एमएसईबीला विकलं जातं.
त्यामुळे जे स्वच्छ पाणी आहे किंवा जे डॅम मधलं पाणी आहे ते पिण्याकरता आणि सिंचनाकरता उपयोगी येतं. आणि हे जे चांगलं केलेलं पाणी आहे, शुद्ध केलेलं पाणी आहे, याच्यावर वीज निर्मिती आज आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणून या प्रयोगांच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये भुयारी गटाराची योजना आणि त्याच्या माध्यमातून पाण्यावर प्रक्रिया करून आपलं शहर पर्यावरण पूरक करण्याकरता आज केंद्र सरकार आणि राज्य सरकार इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देत आहे. आणि मला विश्वास आहे की या पालघरचा देखील कायापालट या निमित्ताने आपण करू शकतो. आज जर आपण बघितलं तर विशेषतः जो आमचा गरीब माणूस आहे, या गरीब माणसाला त्या ठिकाणी जो झोपडपट्टीमध्ये राहतो, कच्च्या घरामध्ये राहतो, याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. आणि म्हणून राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला की ज्या निर्णयाच्या अंतर्गत अतिक्रमणं जी आहेत ती अतिक्रमणं नियमित झाली पाहिजेत, त्यांना मालकी हक्काचे पट्टे मिळाले पाहिजेत. आणि त्याचसोबत नुसता मालकी हक्काचा पट्टा दिला आणि तो घाण झोपडीतच राहिला आणि त्या ठिकाणी बकाल वस्तीतच राहिला तर त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही. आणि म्हणून देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना आणली आणि या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला घर देण्याचा निर्णय आपण केला. आणि माझं आव्हान आहे, पालघरमध्ये आपली सत्ता आल्यानंतर जेवढे घर आपल्याला पाहिजे आहेत त्याला कुठली लिमिट नाही आहे. जो कच्च्या घरात राहतो तो कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, भाषेचा आहे याचा विचार न करता त्या प्रत्येक गरीबाला त्याच्या कच्च्या घराचं पक्क्या घरामध्ये रूपांतर करून देण्याकरता या ठिकाणी निधी आपण उपलब्ध करून देतोय. मला आनंद आहे, आज महाराष्ट्रामध्ये पाच लाख घरं आपली तयार झाली आहेत, अजून पाच लाख घरांची निर्मिती आपली चालली आहे. या योजनेला कुठलंही बंधन नाही आहे, केवळ एकच बंधन आहे, तो गरीब असला पाहिजे, तो कच्च्या घरात राहणारा असला पाहिजे, तो झोपडीत राहणारा असला पाहिजे. त्याला त्याच्या घराच्या मालकी हक्काचा पट्टाही आपण देतोय आणि त्याला घर देखील बांधून देतोय. आपली शहरं ही चांगली झाली पाहिजे, ती पर्यावरणपूरक झाली पाहिजे, हा आपला प्रयत्न या निमित्ताने आहे. खरं म्हणजे बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती असेल या पालघरमध्ये पालघरचं मुख्यालय तयार करण्याकरता आपल्या सरकारनं निर्णय घेतला. Palghar जिल्हा तर झाला पण त्याला मुख्यालय नव्हतं आणि या ठिकाणी मी निर्णय केला आणि सिडकोला सांगितलं की महाराष्ट्रातलं सर्वात उत्तम जिल्हा मुख्यालय जर कुठे होणार असेल तर ते पालघरमध्ये झालं पाहिजे. आणि आपण जाऊन बघा जे काम आपण करतोय, आज संपूर्ण Palghar जिल्ह्याला अभिमान वाटेल अशा प्रकारचं मुख्यालय त्या ठिकाणी आपण करतोय. मला आता कोर्टाच्या लोकांनी सांगितलं आमची इमारत त्या ठिकाणी नाही आहे, मागच्या वेळेस ते भेटले होते, त्याच वेळेस मी त्यांना देखील प्रॉमिस केलेला आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. मुख्यालय दोन टप्प्यात आपण घेतलेलं आहे, पहिल्या टप्प्यात आवश्यक सगळ्या गोष्टी घेतल्या आहेत, दुसऱ्या टप्प्यात सगळ्या गोष्टी आपण घेऊ. मी तुम्हाला हा शब्द दिलेला आहे की पालघरमधलं जे मुख्यालय असेल हे महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं इंटिग्रेटेड अशा प्रकारचं मुख्यालय हे या ठिकाणी आपण तयार करतो. आपण त्या ठिकाणी आरोग्याकरता देखील जागा दिली, त्यातनं चांगल्या प्रकारे आपलं हॉस्पिटल आता शिंदे साहेबांनी सांगितलं आपण ते तयार करणार आहोत.
एकूणच पालघरचं चित्र हे या ठिकाणी बदललं पाहिजे. आणि बंधू भगिनींनो, आम्ही केवळ या ठिकाणी आश्वासनं देणारी नेते नाही आहोत. मी आता नुकताच जव्हारला गेलो होतो आणि जव्हारच्या नगरपालिकेला त्या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण झाल्या त्याचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये जव्हार सारख्या छोट्या शहराकरता त्यांनी माझ्याकडे मागणी केली तीस पस्तीस कोटी रुपयाची. अनेक वेळा मागणी करणाऱ्यांना असं वाटतं पस्तीस कोटी मागितले तर दहा कोटी तर मुख्यमंत्री देऊनच टाकतील, पण त्याच ठिकाणी पस्तीस कोटी रुपयाची केवळ घोषणा नाही केली. पंधराव्या दिवशी जव्हार महानगरपालिकेला मी पत्र दिलं, त्यांच्याकडनं आराखडा मागवला आणि त्यांना निधीची उपलब्धता आपण करून दिली. त्यामुळे आपण केवळ बोलणारे लोक नाही आहोत, या ठिकाणी आपण लोकांपर्यंत वारंवार जाणारे लोक आहोत. ज्यांना एकदा बोलून पळून जायचं असतं ते केवळ आश्वासनं देतात, पण आम्हाला तर वारंवार तुमच्याकडे यायचं आहे. कधी लोकसभेला यायचं आहे, कधी विधानसभेला यायचं आहे, कधी नगरपालिकेला यायचं आहे. त्यामुळे आम्हाला पळून जायची सोय नाही आहे. तुम्ही जे जे आम्ही बोललो ते लिहून ठेवता आणि आम्हाला पुन्हा विचारता, त्यामुळे काळजी करू नका. या ठिकाणी जे शब्द मी दिले आहेत त्यातला एक एक शब्द पुरा केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि आता तर पालघरला चिंता करायची गरज नाही आहे. शिंदे साहेब, चव्हाण साहेब, आपण आता डबल इंजिन याला देतोय. एक इंजिन नगर विकासचं आणि दुसरं इंजिन एम एम आर डी एचं. आता डबल इंजिनचा पैसा या ठिकाणी येणार आहे. आता Palghar आपण एम एम आर डी ए मध्ये आणलाय. पूर्वी लोक एम एम आर डी A नको म्हणायचे, आता आमच्याकडे रोज निवेदनं येतात एम एम आर डी A हवं, कारण एम एम आर डी एचा जो पैसा केवळ बँकेत एम एम आर डी A ठेवून व्याज खात होतं, मी एम एम आर डी एचा प्रमुख म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर सांगितलं, तुम्हाला बँकेत पैसा ठेवण्याकरता पैसा दिलेला नाही. या एम एम आर रिजन मधले ज्या छोट्या छोट्या नगरपालिका आहेत त्या ठिकाणी काम करा, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं करा, मेट्रो सारखी कामं करा. आणि आज हजारो कोटी रुपये हे या माध्यमातून प्रत्येक नगरपालिकेला, महानगरपालिकेला जी कामं त्यांना कधीच करता आली नसती, मोठे मोठे पुलं असतील, उड्डाण पुलं असतील, रस्त्याची कामं असतील, या प्रत्येक कामाकरता हा पैसा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आणि आता नुकतंच पालघरचा देखील आपण समावेश केला असल्यामुळे आता चिंता करण्याचं काम नाही आहे. एकीकडे आमचं नगर विकास खातं आणि दुसरीकडे एम एम आर डी A अशी डबल इंजिनची गाडी जोरदार पालघरला पुढे घेऊन जाओ. आणि मला विश्वास आहे या पालघरमध्ये येत्या पाच वर्षामध्ये आपलं युतीचं सरकार आल्यानंतर केंद्र सरकार, राज्य सरकार आणि पालघरमधलं आपलं युतीचं सरकार, हे तिन्ही आपले युतीचे जे सरकार आहेत हे एकत्रितपणे काम करतील आणि या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपण करू. अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळी लोकांना कन्व्हिन्स करता येत नाही त्यावेळेस कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न चालतो आणि ज्यावेळेस विकासावर राजकारण करता येत नाही त्यावेळी वैयक्तिक आरोप प्रत्यारोप केले जातात. पण मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो, वैयक्तिक प्रत्यारोप आरोप हे करणं हे खरं म्हणजे अनेक वेळा निवडणुकीचं शस्त्र आहे, पण लोक त्याच्यावर कधी विश्वास ठेवत नाही.
नाही आहे. या चाबीसोबत एक गॅरंटीचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळत आहे, ज्याच्यावर आमच्या सह्या आहेत. त्यामुळे आमच्या सहीचं गॅरंटीचं सर्टिफिकेट हे घेऊन ती चाबी तुम्ही यांच्या हातामध्ये द्या आणि आपले नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक या ठिकाणी निवडून आणा. परिवर्तन हे खऱ्या अर्थानं या शहरामध्ये आपण करून दाखवू आणि तुमच्या मनातलं, तुमच्या स्वप्नातलं Palghar हे आपण तयार करून दाखवू, हा विश्वास व्यक्त करतो. कमळ आणि या ठिकाणी आपला.